बावीस हजाराची नोकरी कशी करेन सर मी? आता डायरेक्ट मी पन्नास हजारच पगार घेणार. <laughs> पप्पा आलेत ग उमा, तुम्हाला माझं पोटेन्शियल माहिती आहे ना, त्यामुळे ना सर माझ्यासाठी मोठी ऑफर असेल ना काहीतरी तरच मला सांगा. हे वीस बावीस हजारात कोण काम करता हो आजकाल? रिवाईव्ह कर, रिवाईव्ह कर, आता कवर दे मला.
संकेत, सुरुवातीला नाही एवढं कोण पगार देत, सुरुवात कमी पगारानेच होते.
ते तुमच्या काळात हो पप्पा, आजकाल लोक डायरेक्ट लाखात कमवतात.
मग जोपर्यंत तुला तुझ्या मनासारखा पगार नाही मिळत तोपर्यंत काय करणार तू?
पप्पा, दादा,
काय ग?
मी लहान तोंडी मोठा घास घेते, पण आता वय वाढत चाललंय तुझं. नंतर सगळंच आलं, लग्न, मुलीच्या अपेक्षा. पैसे कमवायला जितका उशीर करशील ना तितका तुलाच जास्त त्रास होईल.
सध्या पप्पांचा पगार येतोय ना, आणि माझ्या लग्नाची काळजी तू नको करू. माझा भविष्यातला पगार बघून त्या मुलीकडचेच वेडे होतील.
पण त्यासाठी सुरुवात तर करावी लागेल ना दादा. आणि पप्पांना अजून तू किती वर्ष.
मारला बघ. हे पप्पा कुठे आहेत ग? माझ्या मोबाईलचा रिचार्ज संपलाय, त्यांच्या मोबाईलवरून रिचार्ज करायचा होता.
आज झोपलेत बघ, त्यांच्याकडेच असेल फोन.
त्या दिवशी बापाच्या हातावर सुरकुत्या पडलेल्या बघितल्या आणि जाणीव झाली की माझे बाबा म्हातारे होत चाललेत, त्यांचं वय होत चाललंय. स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी इतका थांबलो की आमच्या स्वप्नासाठी झिजलेल्या त्या बापाकडे लक्षच द्यायचं राहून गेलं. आता थांबून चालणार नाही.
इंटरव्ह्यूला गेलास काय, पास झालास काय, आज तुझ्या नोकरीचा पहिला दिवस. पण दादा, बावीस हजाराच्या पगारात काम करायला तयार कसा झालास रे तू? सांग ना.
कसं आहे ना उमा, काही गोष्टी आम्ही मुलं आमच्यापुरतंच ठेवतो, दुसऱ्याला सांगितल्याने आम्हाला झालेल्या जाणीवेची किंमत कमी होऊ नये म्हणून. येतो.
सोडुनी गोकुळास बारे चाललास जारे, मथुरेच दान पाहू दे.
वडिलांचं वय वाढत चाललंय, उर्जितम म्हणा आणि कामाला लागा.